awazbaglancha, सदैव जनतेसोबत.
सटाणा शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेले मधुमिलन शॉपिंग सेंटरच्या तळमजल्याला असलेले सत्यम इलेक्ट्रॉनिक्स दुकानाच्या गोडाऊनला भीषण आग लागली आहे. यामध्ये लाखो रुपये किमतीचे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जळून खाक झाल्यात. शहरातील टिळक रोडवर मौलाना आझाद चौकामध्ये असलेले मधुमिलन शॉपिंग सेंटरच्या तळमजल्यावर सुनील बोरसे यांच्या इलेक्ट्रॉनिक्स साहित्याचं गोडाऊन आहे. या गोडाऊनमधून दुपारी बारा वाजेच्या दरम्यान धूर निघत असल्याचं लक्षात आल्यानंतर शटर उघडण्यात आलं असता गोडाऊनमधून आगीचे लोण बाहेर पडू लागले होते. सदर घटनेची माहिती सटाणा येथील अग्निशमन दलाला मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व काही वेळानंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. परंतु तोपर्यंत दुकानातील सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जळून खाक झाल्या होत्या. सदरच्या गोडाऊनमध्ये इलेक्ट्रिक लाईट नसल्यानं ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली नसून ही आग कशामुळे लागली आणि कोणी लावली याचा शोध घेतला जातोय.